शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानं राज्याच्या राजकारणात आणखी दोन पक्षांची भर पडली. त्यामुळे यंदाची vidhansabha निवडणूक चांगलीच चुरशीची होणार आहे. मात्र पक्ष फुटल्यानं राजकीय कुटुंबियांना याचा सर्वाधिक लाभ होताना दिसतोय, कारण वडील एका पक्षात असल्यानं त्यांच्या पोरांना दुसऱ्या पक्षाची वाट धरता येते. परिणामी कुणाचाही जय पराजय हो, आमदारकी मात्र घरातच राहणार हे नक्की. बघूया त्या संदर्भातला रिपोर्ट.
बाप अजित पवारांकडे तर पोरं शरद पवारांकडे अशी स्थिती राष्ट्रवादीमध्ये निर्माण झाली आहे. त्यामुळं ज्या प्रकारे लोकसभेला पवार घराण्यात घमासान रंगलं, त्याचप्रमाणे विधानसभेला अनेक कुटुंबात सामना रंगण्याची चिन्ह आहेत. भाग्यश्री आत्राम यांच्या निमित्तानं बाप लेकीतील लढाईवर शिक्कामोर्तब झालाय. अहेरी धर्मराव बाबा आत्राम वडील राष्ट्रवादीचे आमदार वर्सेस भाग्यश्री आत्राम लेक शरद पवारांची राष्ट्रवादी. दिंडोरी नरहरी झिरवाळ वडील राष्ट्रवादीचे आमदार वर्सेस गोकुळ झिरवाळ लेक तुतारी हाती घेणार. बारामती ajit pawar काका राष्ट्रवादीचे आमदार, युगेंद्र पवार पुतण्या शरद पवारांची राष्ट्रवादी. Beed संदीप क्षीरसागर पुतण्या आमदार शरद पवारांची राष्ट्रवादी वर्सेस डॉक्टर योगेश क्षीरसागर राष्ट्रवादी. Buldhana राजेंद्र शिंगणे काका राष्ट्रवादीचे आमदार वर्सेस गायत्री शिंगणे पुतणी तुतारी हाती घेण्याची शक्यता. पुसद इंद्रनील नाईक राष्ट्रवादीचे आमदार वर्सेस ययाती नाईक मविआकडून इच्छुक.
मला सांगायचं आहे, दुधारी तलवार त्यांच्याकडे असेल तर मी माझ्याकडे 10 हात आहे. आता नवरात्री पण येत आहे, दुर्गा आणि चंडिका रूप धारण करण्याची संधी मला देऊ नका, वाट बघू नका माझी. धर्मराव बाबा शेर आहे तर त्यांची मुलगी शेरनी. माझ्या कार्यकर्त्यांना कोणी बोललं, माझ्या कार्यकर्त्यांना काय हात लावला तर ते हात कट केल्याशिवाय मी राहणार नाही.
ठीक आहे, नवीन वडील त्यांनी शोधला असेल. आपल्याला वडील आपला स्वतःच्या वडिलाला सोडून नवीन वडिलाला शोधलेला आहे, चांगला आहे. बघू काय करतात ते. ठीक आहे, जे आता त्यांनी बोलला बोलला, आवेशातून बोलला, कोणीतरी चढवलं की काय झालं, ते वेगळं गोष्ट आहे, बघू.
एकनाथ शिंदेच्या बंडामुळे शिवसेनेची दोन शकलं झाली. त्यामुळे ही संधी साधून एक जण ठाकरे तर दुसरा शिंदेकडे जाणार हे उघड आहे. कीर्तिकर कुटुंबाच्या रूपानं लोकसभेला याचा अनुभव आलाय. गजानन कीर्तिकरांनी शिंदेंना साथ दिली तर त्यांचा मुलगा अमोल कीर्तिकरांनी ठाकरेंच्या शिवसेनेकडून निवडणूक लढवली आहे. पाचोरा भडगाव किशोर पाटील भाऊ आमदार शिंदेची शिवसेना वर्सेस वैशाली सूर्यवंशी बहीण ठाकरेंची शिवसेना. देवळाली बबनराव घोलप वडील शिंदेची शिवसेना वर्सेस योगेश घोलप ठाकरेंच्या शिवसेनेकडून इच्छुक. सांगोला तानाजी सावंत काका आमदार शिंदेची शिवसेना वर्सेस अनिल सावंत पुतण्या मविआकडून इच्छुक. दापोली योगेश कदम आमदार शिंदेची शिवसेना वर्सेस अनिकेत कदम ठाकरेंची शिवसेना.
लोकसभेला सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार या नणंद भाऊजाई यांच्यामध्ये लढत झाली. निकालानंतर खासदार की पवार घरातच राहिली. हाच ट्रेंड आता राज्यात अनेक ठिकाणी विधानसभेलाही दिसणार आहे. बारामतीत ajit pawar विरुद्ध युगेंद्र पवार या काका पुतण्यात, अहेरीत धर्मराव बाबा आत्राम विरुद्ध भाग्यश्री आत्राम या बापलेकीत, दिंडोरीमध्ये नरहरी झिरवाळ विरुद्ध गोकुळ झिरवाळ या बापलेकात घमासान रंगण्याची शक्यता आहे. त्यामुळे कोणी जिंकू किंवा कुणीही हारो, आमदारकी घरातच राहणार आणि कार्यकर्ते फक्त सतरंजी उचलण्याचं काम करणार हे मात्र निश्चित. Bureau report, Pudhari news.